पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळची कोथरूड परिसरातील सुतारदरा येथे राहत्या घराजवळ गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या संपूर्ण हत्याकांडाचा मास्टर माइंड वीस वर्षीय मुन्ना उर्फ साहिल पोळेकर आणि मामा नामदेव कानगुडे होते. या प्रकरणात आठ आरोपींना अटक करण्यात आली होती. यामध्ये रवींद्र वसंत पवार वय वर्ष चाळीस व संजय रामभाऊ उडान वय वर्ष त्रेचाळीस या दोन वकिलांचा देखील समावेश होता. या दोन वकिलांचा या हत्याकांडात हात होता का, तसेच sharad mohol हत्याकांडात त्यांनी नेमकी काय भूमिका बजावली होती हे जाणून घेऊयात. दोन्ही आरोपी वकिलांची पोलीस कोठडी संपल्याने त्यांना सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी पोलिसांनी न्यायालयात sharad mohol यांच्या खुनाची आधीच माहिती होती, कारण आरोपी नामदेव कानगुडे याने वकिलांना मी sharad mohol याचा खून करणार असल्याचे आधीच सांगितले होते. तसेच खुनाच्या या घटनेनंतर आरोपींसोबत वकील देखील पळून जाण्याच्या तयारीत होते, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी वकील आणि आरोपी कानगुडे पंधरा डिसेंबरला भेटले होते. इतकंच नाही तर कानगुडे सातत्याने वकील रवींद्र पवार यांच्या संपर्कात होता. यामागचं कारण म्हणजे पोळेकर आणि कानगुड्यांवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याची केस आरोपी वकिलांकडे होती. शरद मोहोळचा खून केल्यानंतर आरोपींनी वकिलांना फोन करून या घटनेची माहिती दिली होती. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून रिक्षातून कात्रज परिसरात दाखल झाले होते. त्यानंतर दोन्ही वकील आरोपींना भेटण्यासाठी खेड शिवापूर टोलनाका परिसरात गेले. कारमधील एक वकील गाडीत उतरून आरोपींच्या गाडीत बसला, तर दुसऱ्या वकिलाच्या गाडीत तीन आरोपी जाऊन बसले. यानंतर तब्बल पंधरा ते सोळा किलोमीटर आरोपी आणि वकिलांनी प्रवास केल्यानंतर दोन ठिकाणी ते चर्चा करण्यास थांबल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले होते. या दरम्यान आरोपींना त्यांच्या नातेवाईकांनी नवीन सिम कार्ड आणि काही पैसे दिले होते. त्यामुळे त्याचवेळी आरोपींनी जुने सिम कार्ड फेकून देत नवीन सिम कार्ड भरले होते. विशेष म्हणजे या प्रकरणात वकिलांनी आरोपींना पोलिसांना शरण जाण्यासाठीही प्रयत्न केला नाही, अशी माहिती आतापर्यंत समोर आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास आता गुन्हे शाखा करत आहे.